अभिनेते सूत्रसंचालक आदेश बांदेकर यांचा काल म्हणजेच 18 जानेवारी 2024ला वाढदिवस झाला. त्यांचा अभिनय, सूत्रसंचालन या सगळ्याच गोष्टींनी प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. तर गेली अनेक वर्ष ते होम मिनिस्टर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करून घराघरातल्या गृहिणीला खुश करतायत. तर त्यांच्या पत्नी सुचित्रा बांदेकर या सुद्धा एक उत्तम अभिनेत्री आहेत. त्यांच्या लेकाने नुकतंच अभिनय आणि निर्मिती क्षेत्रात पदार्पण केलंय. तर बाबांच्या वाढदिवसानिमित्त लेक सोहमने त्यांच्यासाठी खास पोस्ट शेअर केली आहे. बाबांसोबतचा फोटो शेअर करत त्याने त्या फोटोला हॅपी बर्थडे बाबा, आपली जशी शूजची साईज सेम आहे तसं मला माझ्या मनाची साईज तुझ्या मना एवढी मोठी करण्याची इच्छा आहे आणि जर त्यात थोडी तरी वाढ झाली तरी माझं 2024 सत्कारणी लागलं असं वाटेल, असं सुंदर कॅप्शन दिलंय. तर अनेकांनी त्यांच्या फोटोवर कमेंट्स केल्या आहेत. सोहमने ठरलं तर मग या मालिकेची निर्मिती केली आहे. याचसोबत नुकतंच तो बाई पण भारी देवा या सिनेमात पाहुणा कलाकार म्हणून झळकला होता. तर लक्ष या मालिकेत सुद्धा त्याने पोलिसाची भूमिका साकारली होती. ही बांदेकर फॅमिली कायमच सगळ्यांचं लक्ष वेधून घेत असते. अनेक कार्यक्रमांना ते एकत्र हजेरी सुद्धा लावतात. तुम्हाला लेकाने बाबांसाठी लिहिलेली ही खास पोस्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.